चला सगळ्यांना गुड इव्हिनिंग आणि शुभ संध्याकाळ. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे परफेक्ट परफेक्शननी चहा कसा करायचा ते रोजचा. आणि दोन तीन दिवस माझी खरंच तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ पोस्ट नाही केला, त्याबद्दल सॉरी. आणि आता आपण टपरीवरच्या चहाची चव आणि अमृततुल्य चहाची चव ही अगदी पूर्ण वेगळी असते. तर आज आपण टपरीवर तो चहा मिळतो, खूप छान वाटतो बघा पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये. तर तो चहा कसा करायचा ते पण त्याच पद्धतीने ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला हे बघा, आता जो आपण टपरीवरचा चहा हे लोक कसा करतात आणि खूप छान चव असते त्याला, असं वाटतं परत दुसरा पण कप आपण घ्यावा असं वाटतं की नाही. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे आलं घेतलंय मी, जवळजवळ चार ते पाच वेलदोडे, चार ते पाच वेलदोडे आणि चार ते पाच लवंगा एवढंच लागणार आहे. फक्त प्रोसिजर वेगळी आहे ती तुम्हाला दाखवते. आता ह्या चहाच्या भांड्यामध्ये मी साधारणतः दोन कप पाणी उकळत ठेवलंय. हे पाणी जे आहे हे आधी उकळून घ्यायचंय आपल्याला. हे जे पाणी मी ठेवलंय हे उकळून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला पुढे चहा कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे पाणी आपण आता उकळायला ठेवलेलं आहे आधी. आणि आता हे जे आलं आहे हे आपण या खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. हा खलबत्ता आहे, या खलबत्त्यामध्ये आलं जे आहे हे कुटून घेऊ, म्हणजे ठेचून घेऊ. आलं जे आहे ना हे आपण याच्यामध्ये ठेचून घेऊया. आलं ठेचल्यानंतर मग वेलची ठेचून घ्यायची. हे आलं आलं मी ठेचून घेतलं आणि आता थोडेसे वेलचीचे दाणे आहेत हे थोडेसे ठेचून घेऊया त्याच्यामधून. अख्खी वेलचीच घेतली आहे मी हिरवी. त्या बिया फक्त वेलचीमधल्या बाहेर आल्या पाहिजे एवढ्या लेवलला ही वेलची अशी ठेचून घ्यायची. हे बघा, आता हे जे पाणी आपण उकळायला ठेवलंय ना ह्या पाण्यामध्ये, हे पाणी आता गरम झालेलं आहे. ह्या गरम पाण्यामध्ये हे आलं आलं आपण कुटून घेतलेलं आलं आणि ही वेलची कुटून घेतलेली, ह्या चार ते पाच लवंगा, हे सगळं आधी घालायचं. हे घालून हे पाणी खळाखळ उकळायचं आहे आपल्याला. गॅस मोठा केलाय मी आणि हे जे पाणी आहे आपण आलं, वेलदोडा आणि लवंगा ज्या कुटून घेतल्यात, लवंगा नाही कुटल्या आपण, आलं आणि वेलची आपण ठेचून घेतली खलबत्त्यामध्ये, तर हे घालून हे पाणी उकळवायचं.
या पद्धतीने तुम्ही चहा करून बघा. मी बघितलंय स्वतः टपरीवरचा लोक कसे चहा करतात. सकाळी आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हा पाहिलंय मी एक दोन ठिकाणी. ऑब्झर्वेशन करायचं आणि बाहेर कुठे गेलं की कोण कसं करतंय, म्हणजे टपरीवर गेल्यावर ते लोक चहाची काय पद्धत वापरतात की त्यांचा चहा इतका छान होतो. हॉटेलमध्ये किंवा कुठे लॉन्सवर गेल्यावरती मसाले भात कसा करतात हे मी बघत असते आणि मग थोडं थोडं आपल्याला पण कळतं. पाणी उकळायला लागलंय छान, मस्तपैकी हे छान उकळून घ्यायचं बरं का पाणी. याचा जो स्वाद आहे ना हा याच्यामध्ये उतरला पाहिजे. खळाखळ उकळू द्यायचं हे छान पाणी. बघूया, हे बघा पाणी एकदम खळाखळ उकळतंय. ह्या अशा उकळत्या पाण्यामध्ये चहा घालायचा. मी परिवारचा चहा वापरते, फॅमिली. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती चहा स्ट्रॉंग आवडतो, किती कमी हे आवडतो, कडक आवडतो त्याच्यानुसार आहे. आणि चहा घातल्यानंतर साखर घालायची. साखरही मी याच्यामध्ये घातली. आता हे झाल्यानंतर हा चहा परत उकळायचा. अशा पद्धतीने तुम्ही चहा करून बघा कसा लागतो ते आणि मला कळवा बरं का कमेंट करून. दोन तीन दिवस व्हिडिओ घेतला नाही, मलाच खूप चुकल्या चुकल्यासारखं झालं. रोजची सवय झाली तुमच्याबरोबर शेअर करायची व्हिडिओज, पण तब्येतच माझी बरी नव्हती म्हणून मी व्हिडिओ घेतला नाही. आता मी साधारणतः दोन कप पाणी घेतलंय, त्याला मी दीड ते पावणे दोन कप दूध घालते. चहा तुमच्या आवडीनुसार. परिवारचा जो चहा आहे हा थोडासा माइल्ड आहे म्हणून मी एका कपाला दोन चमचे चहा आणि एक चमचा साखर असं प्रमाण घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. चहा मस्त उकळला आहे, दोन मिनिटं असाच उकळू द्यायचा छान. आणि यातली एक टीप अशी की जेव्हा तुम्ही दूध गरम करता तेव्हा गरम दूध याच्यामध्ये डायरेक्टली ओतायचं नाही, उकळवून ठेवलेलं. काही काही वेळेस आल्यामुळे काय होतं, दूध आणि चहा फाटला जातो, म्हणून नॉर्मल टेम्परेचरचं दूध तुम्ही याच्यात घाला आणि नंतर चहा उकळून घ्या, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण याच्यामध्ये दूध घालूया. हे बघा दूध घातलं मी आणि हा चहा छानपैकी उकळून घेऊया.
हे बघा, चहा मस्तपैकी उकळला आहे. आता उकळलेला चहा दुसऱ्या भांड्यामध्ये आपण गाळून घेऊया. हे गाळणं आणि भांडं मी इथे ठेवलंय, याच्यामध्ये आपण चहा गाळून घेऊया. हे बघा, हा चहा छानपैकी मी गाळून घेतला, कलर पण छान आलाय. आणि आता हा जो चहा आहे हा छान मस्तपैकी कपामध्ये सर्व करूया. हे फुलपात्र माझ्या मुलाला लागतं आणि त्याला तेच आवडतं. हे बघा, हा चहा मी मस्तपैकी सर्व केला. त्याचे बाबा बाहेर गेलेत, त्यांना आल्यावरती वेगळा चहा करून देईन. हे बघा, मस्त टपरीवरचा चहा कसा असतो हे तुमच्याबरोबर शेअर केलं आणि नक्कीच तुम्हाला पण आवडेल ह्या पद्धतीने चहा करायला. करून बघा आणि कमेंट करून मला कळवा तुमचा पण चहा कसा झाला ते. आणि तुम्ही सगळेजण या, आपण मस्तपैकी चहा घेऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.